आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील करजगी येथे ग्रामसेवकाचा मनमानी कारभार चालू आहे. ग्रामपंचायतमधील ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत गुरव यांनी ग्रामसेवक यांना पंधराव्या वित्त आयोगात केलेल्या खर्चाबाबत विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. तसेच ग्रामपंचायत सदस्यांना उलट बोलत आहेत व ग्रामपंचायत सदस्यांना आर्थिक कारभारात विषयी माहिती विचारण्याचा अधिकार नाही असे सांगत आहेत. सदर ग्रामसेवकाची बदली करण्यासाठी पंचायत समितीकडे मागणी केली असून पंचायत समितीचे अधिकारीही त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत आहेत व कोणतीही त्यांच्यावर कारवाई करत नाहीत.
मी करजगी ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत हनुमंत गुरव, ग्रामपंचायत तसेच भाजपा युवा मोर्चा जत तालुका सरचिटणीस, तसेच ग्रामपंचायती करजगीमध्ये ग्रामसेवकाचे मनमानी कारभार सुरू असल्या असल्याने करजगी ग्रामपंचायतीमध्ये आठवड्यातून एकदा येऊन आणि पंधरा दिवस न सांगता रजा घेऊन आता आज आलेला आहे. आज त्यांनी आले म्हणून आपण विशेष मीटिंगचे आढावा घेतले होते. त्यामध्ये सरपंच आणि उपसरपंच सदस्य तसे कोणी कोणी गैरहजर सगळे गैरहजर असून आणि आपण दोघ जण सदस्य आज हजर होतो ह्या विशेष मीटिंगमध्ये. त्यांना पंधरा तारीखच्या खर्चाच्या आढावा विषय घेतल्यामुळं त्या आडव्याच्या पंधरा तारीखच्या आडव्याच्या विषयावर आपण चर्चा केल्यानंतर त्यांनी फेब्रुवारी पासून जून पर्यंत फेब्रुवारी पासून जून पर्यंत त्यांचं प्रोसिडिंगची अजून प्रोसिडिंग कंप्लीट झालेली नाहीये. आज मी जरा रजिस्टर चेक केल्यानंतर ते दिसून आलेलं आहे. तसंच ती प्रोसिडिंगची माझ्याकडे फेब्रुवारी पासून जून पर्यंत सगळे कंप्लीट नाही झालेलं प्रोसिडिंगची रजिस्टर सगळे माझ्याकडे आहे. तसेच जत पंचायत समितीचे बीडीओ साहेबांना पण आपण पाठीमागे सात आठ महिन्या पाठीमागे मी त्यांचा बदलीसाठी अर्ज दिलेला होतं. त्यांनी येऊन बीडीओ साहेबांनी तक्रार केलेली नाही आहे. त्यामुळं आज पंधरा तारीखच्या विशेष आढावा मिटिंगला सरपंच, उपसरपंच, सदस्य लोक सगळे गैरहजर असून ग्रामसेवक मला आज विचारल्यावर हे काय काय असं का केलं म्हटल्यावर उडवाउडवीचे उत्तर मला दिलेले आहे आज. आणि तसेच पंचायत समितीचे बीडीओ साहेबांनी करजगी ग्रामपंचायतीवर लक्ष देऊन करजगी ग्रामपंचायतीमध्ये मनमानी कारभार काय चालू चालू आहे आणि रखडलेले कामं किती आहे, किती पैसे त्यांनी खर्च केले, किती कामं केले, ही सगळ्यांची चौकशी व्हावं ही माझं विनंती आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.